सध्या राज्यात उष्णतेचा कहर वाढत असून मराठवाडा प्रचंड तापलाय. सूर्य आग ओकत आहे. नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज तापमान चाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तर परभणीत चाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस नोंदवले गेले. लातूर आणि धाराशिवमध्येही तापमान एकोणचाळीस अंशांवर पोहोचले आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील काही दिवसात मराठवाड्यात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच किमान तापमानही दोन ते तीन अंशांनी वाढेल असा अंदाज आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या अंदाजानुसार येत्या तीन दिवसात मराठवाड्याच्या दक्षिण पूर्व भागात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात आठ व नऊ एप्रिल रोजी रात्र उबदार राहणार आहे. कमाल तापमानात पुढील दोन ते तीन दिवस एक ते दोन अंशांनी वाढ होणार आहे. त्यानंतर दोन ते तीन अंशांनी घसरण होण्याची शक्यता आहे. किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ अपेक्षित आहे. त्यानंतर तापमान स्थिर राहण्याची शक्यता आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने शेतकऱ्यांना खालील सल्ला दिला आहे. पिकांची देखभाल. रब्बी ज्वारी व गहू. मळणी झालेला माल सुरक्षित ठिकाणी साठवावा. हळद. तयार पीक काढा, उकळणे, वाळवणे व गोदामात साठवून ठेवा. उन्हाळी भुईमूग. सकाळी किंवा संध्याकाळी तुषार सिंचन करा. रस शोषक किडींना रोखण्यासाठी पीक निरीक्षण करा. चिकट सापळे लावा व आवश्यकतेनुसार पाच पर्सेंट निंबोळी अर्क फवारणी करा. फळबागांचे नियोजन. केळी. घडाला काठीने आधार द्या. काढणी लवकर करा. आच्छादन व सावली देऊन रोपांचे संरक्षण करा. आंबा. तयार फळांची काढणी करा. जिब्रॅलिक ॲसिडची फवारणी करा. नव्या रोपांना सावली द्या व आच्छादन करा. द्राक्ष. उरलेली काढणी करा. एप्रिल छाटणीची तयारी करा. खत व्यवस्थापन करा. मराठवाड्यात उष्णतेचा कहर वाढतोय. काही भागात पावसाची चिन्ह असली तरी तापमान नियंत्रणात येण्यासाठी अजून काही वेळ लागणार. शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचे नियोजन करणे गरजेचे आहे.